भाई ते आरव त्याला काही बोलायला जाणार की सट्टाक पुढच्या सेकंदाला त्याच्या गालावर इतकी काय जोरात चपराक पडली की आरवचे ओठ फुटून तिथून रक्त येऊ लागलं आणि तो धाडकन खाली पडला. अग्नी! अग्नेयच्या या रिॲक्शनवर सुवर्णा आणि आजी जोरात ओरडल्या. तो असं काही वागेल त्यांना अपेक्षितच नव्हतं. आजपर्यंत ज्याने आपल्या भावाला साधं बोट लावलं नव्हतं त्याने आज चक्क त्याच्यावर हात उचललेला. ही गोष्ट पचवणं त्या दोघींनाच काय तर मेन्शनच्या भिंतींनाही पचनी पडणं जड होतं. कारण तो दाखवत जरी नसला तरी त्याचा आरववर किती जीव आहे हे ते सगळे जाणून होते. त्याच्या या वागण्यावर सिया आणि नित्याही शॉक झाल्या. इतकंच नाही तर श्रीजाही तशीच सुन्न पडली. आधीच समोर अग्नेयला बघून बधीर झालेला तिचा मेंदू त्या एका चपराकीने तर कोमातच पोहोचलेला. हुब्या हुब्या समाधी लागलेली तिची. मोनालिसा सोबत प्लॅन होताच. ठरल्याप्रमाणे देविका रमेशला घेऊन दुपारनंतरच 2 दिवसासाठी पुण्याला निघून गेलेली. त्यामुळे ती या घटनेची मुकप्रेक्षक नव्हती. तसंही तिला अग्नीच्या लग्नात काहीच इंटरेस्ट नव्हता. आरू! सिया अग्नेयचा हात सोडून घाईतच खाली पडलेल्या आरवकडे पळाली आणि तिने त्याचा चेहरा वर केला तर त्याच्या ओठांतून येणारं रक्त बघून सियाचेही डोळे लाल झाले. अग्नेयचं हे वागणं तिला अजिबात आवडलं नाही. अहो, काय करताय तुम्ही? त्याच्यावर का हात उचलताय? सियाने तिच्या साडीच्या पदराने आरवचं रक्त पुसत रागातच तिची नजर अग्नेयवर आणली. खूप भडकलेली ती. डोळ्यात रागाबरोबर पाणीही जमा झालेलं. बाहेरच्या लोकांसोबतच्या अग्नेयच्या वागण्याला ती अडवू शकत नव्हती, पण त्याची घरातल्यांवरची अरेरावी ती नक्कीच खपवून घेणार नव्हती. तिचा प्रश्न आणि वाढलेला आवाज बघून तिकडचं वातावरण आणखीनच गरम झालं. कारण आज पहिल्यांदा कोणी अग्नेयाला प्रश्न विचारायची हिंमत केलेली, ते पण इतक्या मोठ्या आवाजात. ते बघून पेन्शनच्या भिंतीही थरथरू लागल्या. आजी आणि सुवर्णाने तर आता तोंडावर हातच ठेवला. आता अग्नीचा राग सियावरही बरसू नये हीच प्रार्थना करत होत्या त्या. पण तो तो त्याच्या जानाचा वाढलेला आवाज ऐकूनही शांत होता, कारण त्याच्यावर ओरडण्याचा पूर्ण हक्क होता तिला.
त्याची गंभीर नजर अजूनही रागात आरववरच अडकलेली. त्याला त्याच्या मूर्खपणापेक्षा हलगर्जीपणाचा जास्त राग आलेला, इतका की त्याने अजूनही त्याच्या हाताच्या मुठी घट्ट आवळून धरल्या होत्या. त्याचा जबडाही चांगलाच कसला होता. त्याच्या आजच्या एका छोट्या चुकीने आज खूप मोठी अनहोनी होता होता राहिली होती. त्याच्या क्षुल्लक दुर्लक्षावर फक्त सियाचच नाही तर नित्याचं आयुष्यही दाववर लागलेलं आणि हीच गोष्ट त्याला जास्त खटकलेली. तो असताना दोघींवर इतकं मोठं संकट आलंच कसं, हाच प्रश्न पडलेला त्याला. जबाबदारीची जणू त्याला जाणीवच नव्हती. वहिनी प्लीज प्लीज तू भाईला काही बोलू नको, माझी माझी चूक आहे. आरवने खाली मान घालून डोळ्यातलं पाणी अडवलं. त्यालाच स्वतःच्या केअरलेसपणाचा इतका राग येत होता की मग त्याच्या भाईचं संतापणं त्याच्या जागी अगदी योग्य होतं. आज त्याच्या फक्त एका चुकीमुळे खूप काही होता होता राहिलं होतं. आरू तू तू चल उठ आणि इथे सोफ्यावर बस बघू. दादा पाणी आणा लवकर. सिया अग्नेयकडे रागात कटाक्ष टाकून आरवला घेऊन आत आली. अग्नेय तिची तगमग बघून सध्या तरी काही न बोलता शांत आहे तिथेच उभा राहिला. वहिनी प्लीज भाई बरोबर. आरव पुढे काही बोलणार त्याआधीच सियाने त्याच्या तोंडाला ग्लास लावला. त्याच्या भाईचा राग म्हणजे आता तिच्या जणू संयमाची परीक्षा पाहत होता. आरव प्लीज तू काही बोलू नको, गप्प थोडं पाणी पी. तुझ्या भाईचा राग योग्य असला तरी तो व्यक्त करण्याची पद्धत चुकीची होती. सियाने आरवला पाणी पाजत रागातच एक कटाक्ष अग्नेयकडे टाकला, पण त्या दगडाला काही फरक पडणार होता का? अग्नी, अरे राजा, आरवकडून चूक झाली मान्य, पण तू तू त्याला प्रेमानेही सांगू शकत होता ना? आजीने रडतच डोळ्याला पदर लावला. इतक्या वर्षात आज पहिल्यांदा ती या दोन भावांमध्ये झालेली ही अनबन बघत होती. त्यामुळेच कुठेतरी तिचंही हृदय खोलवर दुखावलं. सुवर्णा तर समोरचं दृश्य बघून अगदी सुन्नच झालेली. डोळ्यातलं पाणी कधी वाहत गालावर आलं तिचं तिलाच कळालं नाही. पण आजीने विचारूनही अग्नेयने एक शब्द तोंडातून काढला नाही.
कोणाला एक्सप्लेनेशन द्यायची त्याला सवयच कुठे होती. अग्नेय सगळ्यांकडे दुर्लक्ष करून तिथून जाणार तोच आरव गडबडीत उठून परत त्याच्यासमोर आला. त्याच्या भाईचं नजर फिरवणं त्याला सहनच होणार नव्हतं. भाई प्लीज, हवे तर अजून एक मार, पण असा जाऊ नको. आरवने झटकन त्याचा हात पकडला. त्याच्या डोळ्यातलं पाणी आणि ओठांच्या कोपऱ्यातून निघालेलं रक्त बघून अग्नेयने पटकन नजर फिरवली. मागच्या 24 वर्षात आज पहिल्यांदा स्वतःच्या जीवाला मारलं होतं त्याने. त्यामुळे त्याच्या वेदना त्याला स्वतःलाच प्रकर्षाने जाणवत होत्या. हृदय इतकं काय पिळवटून निघत होतं की आता जीव जातो की काय असं झालेलं त्याला. इकडे आरवच्या आवाजाने नित्या खाडकन भानावर आली आणि आपल्यामुळे आरवला भाईचा मार पडला ही गोष्ट तिच्या हृदयाचे कितीतरी तुकडे करून गेली. जाना, पुढच्या 10 मिनिटात तू मला रूममध्ये हवे आहेस. अग्नेयने आत्ताही आरवकडे दुर्लक्ष करत त्याच्या हातातून हात सोडवून घेतला. पण हे करताना त्याला किती तो त्रास झाला हे त्याचं त्याला माहीत. लहानपणी त्याच्या छोट्या हाताला स्वतःच्या हातात घट्ट पकडून ठेवायचा तो. इतकंच नाही तर चालताना तो पडू नये म्हणून नेहमी त्याच्या भाईने त्याला डोक्यावर बसवून ठेवलेलं. पण आज त्याच आपल्या लहान भावाला नजर अंदाज करताना हृदय पावलो पावली रक्तबंबाळ होत होतं त्याचं. अहो, निदान त्याचं एकदा ऐकून तर घ्या. सियालाही अग्नेयाच्या या रुक्षपणाचा आता रागच आला. नजरेत राग असला तरी चेहऱ्यावर मात्र विनवणी होती. अग्नेयने तिच्याकडे बघत परत त्याची नजर त्याच्या आईवर आणली, जी त्याला बघून पटकन तिचे अश्रू पुसून घेते. जणू मी तुझ्या निर्णयात तुझ्या सोबत आहे हेच नजरेने सांगितलं तिने त्याला. तिला माहीत होतं अग्नीच्या इतक्या कठोर वागण्यामागे काहीतरी कारण नक्की असणार. आरवने ह्यावेळी तशी चूकच केली असणार. तिच्या डोळ्यातलं त्याच्या प्रतीचा तो विश्वास बघून अग्नेयला थोडंसं हायसं वाटलं आणि जसा त्याने परत पुढे पाऊल टाकलंच होतं की अग्नेयचं लक्ष कोपऱ्यात उभ्या श्रीजावर गेलं, जी त्याच्याकडेच एकटक बघून भीतीने कापत होती. पण अग्नेयची भेदक नजर तिच्यावर येताच श्वासही अडकून धरला तिने. घाबरून किडण्या घशातून तोंडात आलेल्या आता तोंड उघडताच त्या खाली पडू नये म्हणजे झालं. Who are you and without my permission how can you enter in my mansion? आता श्रीजाला बघून मात्र अग्नीच्या आवाजाला थोडी धार चढली.
त्या अनोळखी चेहऱ्याला बघून त्याच्या कपाळावरच्या रेषाही काहीशा वक्र झाल्या. पण आता इथे आरवचा घसा मात्र भीतीने कोरडा पडला. आपण भाईचा आधीच एक रूल तोडलाय याची आत्ता कुठे जाऊन त्याला प्रकर्षाने जाणीव झाली आणि त्याने भीतीने डोळे घट्ट बंद केले. आता एका फटक्यातच त्याची ही अवस्था झालेली, पण आता किती फटके पडणार याची तो मनोमनच भीतीने मोजणी करू लागला. स्वतःची मानसिक तयारी करत होता तो, कारण त्याला हे चांगलंच माहीत होतं की अग्नेयाला श्रीजाबद्दल आधीच सगळं माहीत असेल, पण आपण स्वतःहून त्याला काहीच सांगितलं नाही म्हणून तो आता कसा रिॲक्ट करतो या फक्त विचारानेच इथे आरवला दरदरून घाम फुटला. मी ते श्रीजाची तर भीतीने बोबडीच वळली. अग्नेयाची ती संशयी नजर अशी काय तिच्यावर रोखलेली की जणू तो फक्त नजरेनेच तिच्या शरीरातून प्राण ओढून घेतो की काय असं झालं तिला. आणि क्षणभरातच तिचा श्वास गुदमरू लागला. आत्तापर्यंत ज्या साम्राज्याची ती राणी व्हायचं स्वप्न बघत होती, ज्या महालात तिला क्वीन बनून मिरवायचं होतं, तिथला महाराजा इतका भयानक आहे याची तिला ठिस्सूभरही कल्पना नव्हती. पण आता साक्षात डेव्हिलचं दर्शन झाल्यावर तिचे सगळे इंद्रियच संपावर गेलेले. Answer me damn it, I don't have that much time to invest on you. यावेळी अग्नेयाच्या आवाजाने वरचा मजला पकडताच सगळे घाबरून दोन पावलं मागे झाले. श्रीजा तर त्याच्या रागाला बघून आता भोकाड पसरायचीच बाकी राहिलेली. आरू आरू, श्रीजाने रडका फेस करून आरवकडे पाहिलं. तसे इथे अग्नेयनेही भुवया उंचावत त्याची नजर आरववर आणली. अगदी थेट प्रश्नार्थक नजर होती त्याची, जी आरवच्या काळजात धस्स करून गेली. हुश, तरी बरं आता बेबी नाही बोलली, नाहीतर आपल्या अग्निदेवांनी तिचाच बाबा केला असता. भाई ती म्हणजे मी. अग्नेयची नजर बघूनच आरवच्या कपाळावर घाम जमा झालेला. तरी तो त्याची पूर्ण हिंमत एकवटून काही सांगायला जाणार, तोच अग्नेयने त्याला हाताचा पंजा दाखवून जागीच अडवलं. तसे इथे आरवचे शब्द घशातच अडकले. मॉम, मला वाटतंय आपला आरव आता खूपच मोठा झालाय. आता त्याच्या लाईफमधले सगळे निर्णय तो स्वतः घेऊ शकतोय, म्हणून काही विषय माझ्या कानावर घालणं त्याने गरजेचं नाही समजलं ना.
अग्नेयच्या बोलण्याचा रोख सरळ जाऊन आरवच्याही हृदयावर वार करून गेला आणि त्याने शर्मेने मानच खाली घातली. त्याच्या भाईला सगळंच माहीत आहे म्हटल्यावर काय बोलणार होता ना तो तरी. सिया, आजी आणि सुवर्णाही या विषयावर आरवला पाठीमागे घालू शकत नव्हते. पण अग्नेयची नजर आरवच्या मागेच उभ्या नित्यावर जाताच तो काही क्षण शांत झाला. पण ती बाहुली मात्र मान खाली घालून अजूनही रडत होती. त्याला मारलेलं बघितल्यापासून तिचे डोळे अविरत वाहत चाललेले. नित्या, बच्चा, stop crying and go to your room. तिची घाबरलेली अवस्था बघून अग्नेयचा आवाज काहीसा शांत झाला. ती आपल्याला आधीच किती घाबरते हे जाणून होता तो. त्यात आजचा झाला प्रकार बघता तीही खूप घाबरली होती. पण इथे त्याच्या दोन वाक्यांनीच नित्याला थोडा धीर आल्यासारखं वाटलं आणि ती हिंमत एकवटून दोन पावलं पुढे आली. भाई, तिला त्याच्याशी बोलायचं होतं पण हिंमतच होत नव्हती. अंगातला त्राण तर निघून गेल्यासारखं झालं होतं तिला. नित्या, काही बोलायचं आहे का? अग्नेयाचा तो नित्याशी बोलतानाचा सौम्य आवाज ऐकून श्रीजाला तिचा आत्ताही राग आला. तिची चाललेली चुळबुळ बघून अग्नेयने सियाकडे एक नजर बघितलं. तशी सिया लगेच तिच्या जवळ गेली. नित्या, बोल राणी, काय झालं? ते तुझ्यावर नाही रागवणार. सियाने तिला मिठीत घेत समजावताच नित्याला आणखीनच रडू फुटलं. भाई, प्लीज तू आरववर रागवू नको. त्याची काहीच चूक नाही. सगळं माझ्या चुकीमुळे झालं. मी वहिनीला वरच्या फ्लोअरवर नेलं नसतं तर असं काही झालंच नसतं. Please please, I am sorry, पण प्लीज तू आरवला काही बोलू नको. नित्या सियाच्या मिठीत रडतच बोलून तिच्या रूमकडे पळत गेली. तसा इथे अग्नेयने हताश सुस्कारा सोडला आणि आरवकडे पाहून तोही नकारार्थी मान हलवत लिफ्टकडे वळला. पण आरव मात्र नित्या गेलेल्या दिशेला बघत तसा सुन्न झालेला. थोड्याच वेळात तो पूर्ण हॉल खाली होऊन तिथे फक्त सिया, श्रीजा आणि सुवर्णा राहिल्या. आरवही काही न बोलता तडक त्याच्या रूममध्ये गेल्याने श्रीजाला नेमकं आपण काय करावं तेच समजलं नाही. श्रीजा, तसंही आता भरपूर उशीर झालाय, म्हणून तू उद्या सकाळी जा. आजचा दिवस गेस्ट रूममध्ये थांब. सियाने बोलायला उशीर की श्रीजाच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या.
तिला तर ह्या मेन्शनमध्ये राहण्याचा जणू बहाणाच हवे होता. त्यामुळे समोरून चालून येणारी ती संधी थोडीच ना सोडणार होती. ती तर चेहऱ्यावर बळबळच घाबरलेले भाव आणून एका पायावर तयार झाली. सुवर्णाने एका स्टाफ सोबत श्रीजाला गेस्ट रूमकडे पाठवलं. सिया राणी, तू ठीक आहे ना? पण जशी ती प्रेमळ आणि काळजीची हाक सियाच्या कानावर पडली, सियाने कसेबसे स्वतःचे अश्रू अडवत ती सुवर्णाच्या समोर येऊन बसली. मॉम, मी ठीक आहे, पण मला माहीत आहे तुम्ही ठीक नाही आहात. सियाच्या बोलण्यावर सुवर्णाचे डोळे काटोकाट भरले आणि तिने सियाचा हात पकडला. सिया, मला माहीत आहे ग, माझा अग्नी विनाकारण आरवला मारणार नाही. आत्तापर्यंत एका भावासारखं नाही तर बापासारखं त्याने आरवला जपलं आहे. पण स्वतःच्या एका मुलाची बाजू घेऊन दुसऱ्याला चुकीचाही नाही बोलू शकत मी. सुवर्णाने आत्ता कुठे जाऊन स्वतःचं मन रितं केलं. तिची हतबलता आणि तिच्या मुलांसाठीची तळमळ बघून तिच्यात तिला तिची आईच दिसली आणि तिलाही गलबलून आलं. सुरेखाचाही जीव तिच्यासाठी असाच तर झुरायचा. मॉम, तुम्ही काळजी करू नका, ह्यांचा रागही लवकरच जाईल आणि ते आरवशी बोलतीलही. सियाने बोलण्यावर सुवर्णाला आणखीनच भरून आलं. सिया, बाळा, अग्नी आज चुकीचा आहे असं मी नाही बोलणार. त्याच्या रागातही त्याच्या कुटुंबाप्रती एक काळजी आणि तळमळ जाणवते, पण त्याचा आरववरचा हा अबोला लवकर दूर व्हावा हीच एक आई म्हणून आशा ठेवते ग मी. सुवर्णाचे निरंतर वाहणारे डोळे सियाला तिचं तिच्या मुलांप्रतीचं प्रेम दाखवत होते. इकडे सिया जशी रूममध्ये आली, समोरचं दृश्य बघून मोठा उसासा टाकत तिने नकारार्थी मान हलवली. आरूला मारल्याची शिक्षा स्वतःलाही करून घ्यायचीच होती तर त्याच्यावर हात उचलायचाच का ना? सिया ड्रॉवरमधून फर्स्ट एड बॉक्स घेऊन सोफ्यावर येऊन अग्नेयच्या बाजूला बसली आणि त्याचा हात हातात घेतला, ज्यातून रक्त येत होतं. जाना, I am okay. Agneya तिच्या हातून हात काढून घेणार तोच तिने त्याचा हात घट्ट पकडला आणि हुंदका आवरत त्याची जखम साफ करू लागली. त्याचं रक्त बघून तिला स्वतःच्या डोळ्यातलं पाणी अडवताच आलं नाही.
पूर्ण जगासमोर स्वतःला कितीही स्ट्रॉंग दाखवत असली तरी त्याच्यासमोर अगदीच तिचं मन हळवं व्हायचं. अहो, प्रत्येक गोष्टीत इतकं कठोर होणं गरजेचं आहे का? यावेळी सियाचे डोळ्यातले अश्रू ओघळले शेवटी. त्याची जखम बघून तिला त्याचा रागही येत होता आणि रडूही येत होतं. जाना, या जगात टिकायचं असेल तर कठोर होणं गरजेचं आहे. अग्नेयची नजर आता दूरवर शून्यात हरवलेली. त्याला तर त्याच्या वेदनाही जणू जाणवत नव्हत्या. अहो, पण तो लहान आहे ना अजून, मग थोडं मोठ्या भावासारखं त्याला शांततेत समजवायचं ना. सियाला अग्नीच्या मनातली तगमग समजत होती. आतून त्याचं उसळणारं शरीर त्याच्या स्पर्शातूनच जाणवत होतं तिला. त्याला कधी व्यक्त होता आलं नसलं तरी त्याचा आरववर किती जीव आहे हे कोणाच्याच नजरेतून कधी सुटलं नव्हतं. जाना, माझ्या नजरेत तर माझा आरव माझं पहिलं बाळच आहे. त्यामुळे योग्य वेळी त्याच्या या वडिलांकडून त्याला चपराक मिळणं गरजेचं होतं. अग्नेयचा आवाज काहीसा कातर होताच सियालाही भरून आलं. तिच्या अहोंना ती असं कुडताना बघूच शकत नव्हती. अहो, बरं झालं ते सोडा आता, या थोडा वेळ आराम करा. तिने त्याच्या हाताची ड्रेसिंग करून ती हट्टाने त्याला बेडवर घेऊन आली. जाना, I have a work. तो पुढे काही बोलणार त्याआधीच ती स्वतःच बेडवर मांडी घालून बसली आणि त्याला नजरेनेच झोपण्याचा इशारा केला. तसा तो तिला नाही बोलूच शकला नाही, कारण खरंच ह्या क्षणी त्याला आरामाची खूप जास्त गरज होती. शरीरापेक्षा मन जास्त थकलं होतं त्याचं. त्याने तिच्या मांडीवर डोकं टेकवताच तिची ती नाजूक बोटं त्याच्या केसात फिरू लागली. तसंही ते त्याच्या ओठांवर दुर्मिळ हसू घेऊन त्याने डोळे मिटले. पण सियाला मात्र ते हसू बघून गलबलून आलं, कारण त्याच्यातल्या वेदना तिला स्पष्ट दिसत होत्या. दुसऱ्या दिवशीची सकाळ अग्निहोत्री मेन्शनमध्ये अक्षरशः शांतीचं सावट घेऊन आलेली. सिया रूममधून बाहेर जाताच अग्नेयने तडक रॉकीला फोन लावला. बॉस, हे काम त्यांचं नाही आहे. पलीकडून रॉकीचं बोलणं ऐकून अग्नेयचा चेहरा अगदीच गंभीर झाला. ते मला माहीत आहे रॉकी, पण मग ह्या मागे कोण आहे? त्याला काहीही करून पुढच्या 24 तासात माझ्या समोर आण.
तो कोण आहे ज्याची माझ्या जानावर नजर पडलीये? I want this dash. Agneya अक्षरशः दातावर दात चावत रागातच एक एक शब्द बोलत होता. त्याच्या कपाळावरची शीर तडतडून वर आलेली. बॉस, मी कामाला लावलंय, लवकरच कळेलच आपल्याला. आणि हा, त्या मॉलच्या ओनरला त्याचा चेक भेटलाय आणि त्या मॉलमध्ये काम करणाऱ्या सगळ्या वर्कर्सलाही आपल्या इंडस्ट्रीयल एरियात जॉब दिलाय. रॉकीचं बोलणं ऐकून अग्नेयने फक्त हुंकार भरत फोन कट केला. पण आता मात्र तो कमालीचा गंभीर झालेला. इकडे सिया खाली आलीच होती की तिचे डोळे मोठेच झाले, कारण घराचा जणू रातोरात काया पालट केलेला. आज संध्याकाळी लग्न होतं त्यांचं, पण घरातलं वातावरण मात्र पूर्ण सुन्न झालेलं. तिची नजर भिरभिरत जशी डायनिंग एरियात गेली. तिथे आजी आणि सुवर्णाला तोंड पाडून बसलेलं बघून तिला कसं तरीच झालं आणि तिने स्वतःचे विचार झटकत ती त्यांच्या जवळ आली. मॉम, आजी, काय झालं? ती हसतच येऊन त्या दोघींसमोर बसली. पण सुवर्णाच्या डोळ्यातलं पाणी बघून ती उठून तिच्या जवळ आली. मॉम, don't वरी, पुढच्या तासाभरात तुम्हाला तुमची सगळी पिल्लं डायनिंग टेबलवर दिसतील, पण त्याआधी तुम्ही हसा बघू. सियाने त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसत त्यांना अस्वस्थ करताच तिच्या नजरेतली चमक बघून त्यांना हायसं वाटलं आणि सिया तशीच हसत वरच्या रूमकडे फिरली. सुवर्णा, आपली सिया आता सगळ्यांना घेऊनच खाली येईल बघ. शेवटी तुझी छाया आहे ती, तिलाही तुझ्यासारखं घर बांधून ठेवता चांगलंच येतं. आजीच्या बोलण्यावर सुवर्णाने हसतच डोळ्यातलं पाणी पुसलं. मग काय वाटतं तुम्हाला, सिया सगळ्यांना तर आणेल, पण अग्नेयला ती खाली आणू शकेल का? यासाठी पुढचा भाग आवर्जून बघा. आणि आजचा अग्नीचा राग योग्य होता की नाही तेही मला कमेंट करून सांगा. आणि आवडल्या असल्यास लाईक्सही द्या आणि खूप साऱ्या लोकांना शेअरही करा. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आठवणीने सबस्क्राईब करा.